अगदी कोणत्याही साडीवरती उठून दिसणारी सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ बघून सहज ही डिझाईन बनवू शकता. एवढ्या सोप्या पद्धतीने किंवा सोप्या भाषेत सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघा, इथे मी बॅकनेक कट करून घेतलेला आहे. आपण मापे टाकून घेऊया. इथे मी 32 साईजसाठी डिझाईन बनवते. तुम्ही कोणत्याही साईजसाठी डिझाईन बनवू शकता. पहिल्यांदा शोल्डर पट्टीचं माप मी 3 इंचावरती टाकणार आहे. हे बघा, 3 इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकून घेतल्यानंतर इथूनच क्रॉसमध्ये मागील गळ्याची उंची मी 9.75 इंच घेणार आहे. मागील गळ्याची उंची टाकून घेतल्यानंतर मागील गळ्याची रुंदी टाकायची आहे. इथे मी 3 इंच रुंदी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मागील गळ्याची रुंदी टाकू शकता. तुम्हाला गळा किती डीप हवा आहे त्यानुसार तुम्हाला हे माप टाकायचं आहे. तर बघा, मग इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि इथे मी शेप देऊन घेतेय. थोडासा अंदाज घेऊन आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपला बॅकनेक इथे मी आखून घेतलेला आहे. बॅक पार्टवरती शेप आखून घेतल्यानंतर आपल्याला कॅनव्हासवरती सुद्धा हा शेप आखून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कॅनव्हास वापरायचा नसेल तरी सुद्धा तुम्ही ते कॅनव्हास स्किप केला तरी सुद्धा चालेल. आता कॅनव्हासवरती गळा आहे तसा आखून घेऊया. तर बघा, एका साईडला मी कॅनव्हासवरती गळा आखून घेतलेला आहे. आता आपल्याला कॅनव्हास फोल्ड करून दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला कॅनव्हासवरती हाच शेप आखून घ्यायचा आहे. त्या अगोदर हा शेप थोडासा मी डार्क करून घेते, म्हणजे दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला तो दिसेल. तर हे बघा, दुसऱ्या साईडला सुद्धा मी कॅनव्हासवरती शेप आखून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 ते 1.5 इंचाचं अंतर ठेवून आपल्याला हा शेप कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी एक्स्ट्राचं कॅनव्हास कट करून घेतलेलं आहे. कॅनव्हासच्या आणि अस्तरच्या बरोबर मधोमध आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे. तर बघा, अस्तरला आणि कॅनव्हासला आपण सेंटरला एक कट मारून घेतलेला आहे. आता आपण गळा तयार करून घेऊया. त्या अगोदर मेन ब्लाऊज पीसची सरळ बाजू आपल्याला वरती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, अस्तर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि जिथे आपण सेंटरला कट मारलेला आहे अस्तरला, त्या कटवरतीच आपला कॅनव्हासचा कट आला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला कॅनव्हास सेट करून ठेवायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आलं लक्षात. टीप मारताना अस्तर किंवा कॅनव्हास हलू नये यासाठी आपल्याला या पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत. आता बघा, बरोबर आपण जिथे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच आपली टीप आली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे संपूर्ण गळ्याला. जिथे आपला शेप चेंज होईल तिथे आपल्याला फक्त दाब उचलायचा आहे आणि फक्त कपडा फिरवून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जिथे गोलाकार कर्व आहे तिथे सुद्धा टीप आपली अगदी बरोबर आली पाहिजे. गळ्याला टीप मारताना अजिबात घाई करायची नाही, अगदी हळूवारपणे आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे.
हे बघा, संपूर्ण गळ्याला इथे मी टीप मारून घेतलेली आहे. आता खाली कमरेच्या साईडला सुद्धा मी पाव इंचावरती टीप मारून घेणार आहे. कमरेच्या साईडला पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खाली कमरेच्या साईडने कमरपट्टी लावायची असेल तर तुम्ही पाव इंचावरती टीप न मारता डायरेक्ट तुम्ही अस्तर जोडू शकता. आता गळ्याच्या साईडचं एक्स्ट्रा कापड कट करत असताना पाव इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला गळ्याच्या साईडने एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. हे बघा, पाव इंचाचं मार्जिन सोडून मी एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेलं आहे. आता संपूर्ण गळ्याला आपल्याला या पद्धतीने छोटे छोटे कट द्यायचे आहेत. आता अस्तर पलटी करून घेऊया. तर हे बघा, या पद्धतीने आपल्याला अस्तर पलटी करून घ्यायचं आहे. अस्तर अगदी व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे. प्रत्येक कोन आपला व्यवस्थित बाहेर आला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला अस्तर पलटी करायचं आहे. हाताच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित आपल्याला अस्तर जे आहे ते व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. अस्तर आतमध्ये फोल्ड होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. अस्तर आतमध्ये फोल्ड झाल्यानंतर तुम्ही ह्याच्यावरती प्रेस सुद्धा करू शकता. तर बघा, इथे मी प्रेस करून घेतलेला आहे. तुम्ही शेप बघू शकता, परफेक्ट आपला शेप इथे आलेला आहे. ह्या शेपवरतीच आपण टीप मारून घेऊया.
हे बघा, गळ्याच्या साईडने आणि कमरेच्या साईडने टीप मारून घेतलेली आहे. आता अस्तर जोडून घेऊया. अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्राचं कापड कट करून घेऊया. अस्तर जोडून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया. टक्स टाकण्यासाठी 1 इंच मार्जिन सोडून आपल्याला मध्यापर्यंत टेप सरळ ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. मध्यापासून वरती टक्सची उंची टाकायची आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. दुसऱ्या साईडला सुद्धा सेम ॲज it is आपल्याला टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. 1 इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला टेप सरळ ठेवून टेप फोल्ड करायचा आहे आणि मध्यावरती मार्किंग करून मध्यापासून वरती टक्सची उंची टाकायची आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. हे बघा, दोन्ही साईडला टक्सचं मार्किंग केलेलं आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया. टक्स टाकताना दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली म्हणजे टक्सला टिप मारत असताना टिप लॉक करायला विसरायचं नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे टक्सला नेहमी डबल टिप मारून घ्यायची आहे. आलं लक्षात?
तर हे बघा, दोन्ही टक्स टाकून घेतलेले आहेत आणि सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन आपली इथे तयार आहे. ह्या गळ्यावरती तुम्ही लेस सुद्धा लावू शकता. लेसमुळे सुद्धा खूप सुंदर हा गळा उठून दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही असे बटन सुद्धा इथे लावू शकता. सिंपल आणि सोबर अशी ही आपण डिझाईन तयार केलेली आहे. तुम्हाला आजची ही डिझाईन कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका न्यू व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.